नमस्कार सोयाबीन लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकाच्या एका जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायटीची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही सोयाबीनची व्हरायटी वाण बियाणं आहे 3344. हो शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना या 3344 या वाणाची लागवड पेरणी करायची असते आणि भरघोस उत्पादन मिळवायचं असते. तसेच ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी या बियाण्याची लागवड केली आहे त्यांनी तुमचा जो अनुभव आहे हा कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, 3344 हे जे काही सोयाबीनचं वाण आहे तर याचा कालावधी आहे 100 ते 105 दिवसाचा. याचं खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर 60% जास्त चार दाण्याच्या शेंगा यामध्ये लागलेल्या आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे हे जे काही 3344 सोयाबीनचं वाण बियाणं आहे याची लागवड आपण जी करणार आहोत किंवा पेरणी आपण करणार आहोत तर ही दोन पद्धतीमध्ये करू शकतो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने, बैलाच्या साहाय्याने किंवा टोकन पद्धतीमध्ये. तर ही करत असाल तर टोकन यंत्राने करत असाल तर एकरी बियाणं लागते आपल्याला 18 किलो आणि ट्रॅक्टर आणि बैलाच्या साहाय्याने पेरणी करत असाल तर तुम्हाला 22 ते 25 किलो बियाणं लागत असतं. याचं खास अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कापणीस उशिरा झाला तरी शेंगा तडकत नाही आणि फुटतही नाही. विशेष म्हणजे टपोरे दाणे झालेले यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं 3344 या सोयाबीनच्या वाणाचं तर बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगाच शेंगा लागलेल्या आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची असते आणि सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असतं. त्यामुळं होतो काय, येलो मोजॅक व्हायरस आहे तर हा जास्त प्रमाणात तो पानं पिवळी पडतात आणि विशेष म्हणजे सोयाबीन पीक आपलं फेल जाऊ शकतं. विशेष म्हणजे हुमणीचा देखील प्रादुर्भाव जास्त प्रमाणे होऊ शकतो आणि यावर नियंत्रण कंट्रोल मिळवायचं तरी कसं, तर याच्यावर आपण संपूर्ण व्हिडिओ बनवलेले आहे. विशेष म्हणजे आपण केलंय काय की सोयाबीन पीक खत व्यवस्थापन आंतर मशागतीच्या आधी आणि आंतर मशागत झाल्यावर पेरणीसोबत कोणती खतं द्यावी याची संपूर्ण डिटेल माहिती व्हिडिओ मी milind bhor YouTube चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि ती तुम्हाला जर चॅनलला व्हिजिट देत असाल निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, काळातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.